नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेनेतून उठाव केल्यानंतर eknath shinde यांनी भाजपसोबत हातमिळवणी करत राज्यात महायुतीचे सरकार स्थापन केले. सुरुवातीला आमदार आणि खासदार, त्यानंतर पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी शिंदे गटाची कास धरली. त्यामुळे uddhav thackeray धक्क्यावर धक्के बसले. अशातच आता न डगमगता त्यांनी पुन्हा नव्याने पक्ष उभारणीस सुरुवात केली आहे. आता लोकसभेच्या निकालानंतर आणि विधानसभेच्या निवडणुकीआधी राजकीय वारं मात्र उलट फिरत आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सोबत गेलेले अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठे कार्यकर्ते पुन्हा ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. त्यामुळे uddhav thackeray यांची मात्र ताकद वाढत असून शिंदे गटाला खिंडार पडण्यास सुरुवात झाली आहे. डोंबिवलीतील शिवसेना शिंदे गटाचे युवा सेने प्रदेश सचिव दीपेश म्हात्रे पुन्हा ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. दीपेश म्हात्रे आणि त्यांचे बंधू माजी नगरसेवक जयेश म्हात्रे हजारो कार्यकर्त्यांसह आज रविवारी शिवबंधन बांधणार आहे. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. दीपेश म्हात्रे यांची डोंबिवलीत मोठी ताकद आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख देखील आहे. आगामी विधानसभेची निवडणूक डोंबिवलीतून लढण्यासाठी दीपेश म्हात्रे इच्छुक आहेत. 2014 साली देखील त्यांनी इथून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र रवींद्र चव्हाण यांनी त्यांचा पराभव केला. आता आगामी विधानसभेत तिकीट मिळावं यासाठी म्हात्रे इच्छुक होते, मात्र युती धर्मामुळे ही जागा भाजपाला सोडण्यात आली. यामुळे म्हात्रे यांनी पुन्हा ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान म्हात्रे यांच्या डोंबिवलीतील घराबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली असून uddhav thackeray यांच्याकडे परतण्यासाठी शिवसैनिक आतुर झाले आहेत. दुसरीकडे कट्टर शिवसैनिकांनी साथ सोडल्याने डोंबिवलीत शिवसेना शिंदे गटाचे टेन्शन वाढले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.